राज्याच्या राजकारणात सध्या shivsena हे नाव प्रचंड चर्चेत आहे, पण एक नव्हे तर दोन गटांमुळे. एकीकडे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी बाळासाहेबांची shivsena आणि दुसरीकडे uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील shivsena, या दोन्ही गटात जोरदार राजकीय हालचाली सुरू आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, विधानसभेचं नुकतं संपलेलं अधिवेशन आणि मराठी भाषा आंदोलनामुळे या दोन्ही गटांना वेगवेगळ्या कारणांनी धुगधुगी मिळाली. अधिवेशनात आपल्या मंत्र्यांवर विरोधकांनी आरोपांचा सपाटा लावल्यानं शिंदे गट काहीसा अस्वस्थ दिसतोय, तर दुसरीकडे मराठी भाषेविषयीच्या आंदोलनात मनसेची साथ मिळाल्यानं आणि अधिवेशनात शिंदे गटाला लक्ष्य करण्यात यश मिळाल्यानं uddhav thackeray गटात मात्र जोरदार चैतन्याचं वारं संचार संचारलंय. म्हणजेच एक गट जोशात आहे आणि दुसरा बैचेन आहे असं सध्याचं चित्र आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सगळेच राजकीय पक्ष कंबर कसून डावपेच आखत असताना उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेत मात्र एका वेगळ्याच प्रकारची अस्थिरता जाणवते. याचं मुख्य कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जमिनीवरची कार्यकर्त्यांची मजबूत बांधणी लागते, पण नेमका याच गोष्टीचा अभाव शिंदे सेनेत दिसून येतोय. याशिवाय शिवसेनेचे मुख्य नेते eknath shinde हे सतत अस्वस्थ राहतील यासाठी त्यांना चौबाजूंनी घेरलं जात आहे. शिंदे यांची ही बैचेनी त्यांच्या भाषणांमधूनही आता व्यक्त होऊ लागली. महायुतीतील काही घटक आणि विरोधी पक्षांकडूनही त्यासाठी त्यांना जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू असल्याचं दिसतंय. एका अधिवेशनातील भाषणात शिंदे यांनी फडणवीसांविषयी हे काय काय बोलायचे आणि आता पुष्पगुच्छ घेऊन जात आहेत, ठाकरेंचा बहुतेक केमिकल केमिकल लोचा झाला असावा असं विधान केलं होतं. यातून भाजपसोबत उद्धव ठाकरेंची वाढलेली सलगी शिंदेंना मान्य नाही हे स्पष्ट होतं. याच अस्वस्थतेतून शिंदेंनी ठाकरेंना सुनावल्याचं बोललं जातं. शिंदेंची तगमग पाहून खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरेंना उद्देशून तुम्ही आमच्या बाजूला येऊ शकता असं गमतीत बोलून मोकळे झाले. संपूर्ण अधिवेशन काळात शिंदेंची अस्वस्थता लपून राहिलेली नाही, त्यामुळे शिंदे यांच्या दिल्ली वाऱ्यांमध्ये वाढ झाल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातं. राज आणि uddhav thackeray एकत्र येण्यामागे भाजपचीच खेळी असल्याची एक थिअरी सध्या चर्चेत आहे. राज आणि uddhav thackeray एकत्र आल्यास ठाकरेंच्या पक्षाची वोट बँक मजबूत होईल आणि शिंदेंच्या पक्षाची ताकद आणि महत्त्व कमी होईल असा एक कयास बांधला जातोय. मग यात भाजपचा फायदा कसा होणार हा प्रश्न उरतोच. शिवाय मुंबई महापालिका निवडणूक तोंडावर असताना भाजप ठाकरेंची ताकद का वाढवेल? राजकारणातून ठाकरेंना बाहेर करण्यासाठी भाजपनं टोकाचं राजकारण खेळलं हे पाहता या पुढच्या काळात भाजप ठाकरेंच्या राजकारणाला प्रत्यक्ष प्रत्यक्ष बळ देण्याची शक्यता अजिबातच नाही असं राजकीय विश्लेषक सांगतात. याशिवाय मुंबई पालिका निवडणूक तोंडावर असताना मुंबईत भाजप शिंदेंच्या शिवसेनेला सोबत घेणार असल्याचा दावा आता तरी करत असली तरी निवडणूक जवळ येतील तसा हा निर्णय बदलला जाऊ शकतो. त्यामुळे भाजपकडून आता तरी केवळ चाचपणी सुरू आहे. भाजपकडून आता शिंदेंना जास्त बळ मिळणार नाही याची खबरदारी घेतली जात असल्याचंही चित्र आहे. एका बाजूला अशा चर्चा सुरू असताना thackeray पिता पुत्रही त्यात अधिक भर घालताना दिसत आहेत. शिंदेंना न रुचणाऱ्या गोष्टी uddhav thackeray आणि Aaditya Thackeray वारंवार करून त्यांना अस्वस्थ कसं ठेवता येईल यावर भर देत आहेत. अधिवेशनात पत्र निवेदन देण्याच्या निमित्तानं फडणवीसांची भेट हे दोघेही घेत होते. तसंच फडणवीस आणि आदित्य ठाकरेंच्या भेटीगाठी वाढल्याच्या चर्चा माध्यमांमध्ये पद्धतशीरपणे घडवून आणल्या जात आहेत. अधिवेशन काळात ठाकरेंनी फडणवीसांची घेतलेली भेट, त्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभाला एकत्रित छायाचित्र काढण्याच्या प्रसंगी भाजपकडून उद्धव ठाकरेंसोबत दाखवलेली सलगी, ठाकरेंनी देखील त्याच कार्यक्रमात फडणवीसांशी जाणीवपूर्वक केलेले संभाषण यामुळे शिंदेंच्या पोटात नक्कीच कालवाकालव झाली असेल हे कमी की काय. अधिवेशन संपल्यावर वांद्र्यातील सोफिटेल हॉटेलमध्ये फडणवीस आणि आदित्य ठाकरेंची बैठक पार पडल्याची आवई माध्यमांनी उडवून दिली होती. त्यात काही तथ्य नसल्याचं नंतर समोर आलं असलं तरी वारे कधी बदलू शकतात, भाजप आपल्याला कधीही दूर सारू शकते याची कल्पना शिंदेंना नाही आहे. निवडणूक चिन्हावर येत्या काही दिवसात येणारा निकाल शिंदेंच्या विरोधात गेला तर त्यांची कोंडी होणार आहे. तत्पूर्वी भाजपमध्ये विलगीकरणाच्या चर्चेलाही हवा मिळाली. या पर्यायाची चाचपणी शिंदेंच्या पक्षाकडून सुरू झाल्याचं समजतं. एरवी पक्ष विस्तारासाठी भाजपनं सर्व प्रकारच्या राजकीय व्यक्तींसाठी दरवाजे खुले केले असले तरी शिंदेंसाठी मात्र ते सहज शक्य नाही. भाजपमध्ये राज्यात काम करताना फडणवीसांचंच नेतृत्व मान्य करणं ही प्राथमिक अट आहे. शिंदेंना ती मान्य होईल का हा मोठा प्रश्न आहे. एका बाजूला shivsena शिंदे पक्षाचं अस्तित्व हे भाजपच्या मर्जीवर टिकलेलं असताना त्यांच्या आमदारांचे एका मागोमाग एक प्रताप समोर येत आहेत. या पक्षाच्या आमदार मंत्र्यांची प्रकरणं बाहेर येण्याची मालिका सुरू झाली. विरोधकांच्या आडून कोण निशाणा साधत आहे याचा सुगावा शिंदे यांना असेलच, त्यामुळे देखील त्यांची अस्वस्थता वाढणं स्वाभाविकच आहे. आमदार संजय गायकवाड आमदार निवासातील कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण करण्यामागं कोणी असण्याचं कारण नाही, परंतु आपल्याला कोणी विचारणारे नाही याची खात्री गायकवाडांना असावी म्हणून सार्वजनिकरित्या ते हातगाईवर येऊ शकतात अशी चर्चा. दुसरीकडे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट त्यांच्या शयनगृहात पैशाच्या भरलेल्या बॅगेचा व्हिडिओ समोर आला. खरा खोटा माहीत नाही, पण ज्यामुळं महाराष्ट्रात प्रचंड खळबळ माजली. तर दुसरीकडे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावर परवाना असलेल्या डान्स बारवर पोलिसांनी छापा टाकून बारबालांना पकडण्यात आल्याचा गौप्यस्फोट आमदार अनिल परब यांनी केला. तर मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड हे अधिवेशन काळातच भाजप आमदार संदीप जोशी यांनी त्यांच्यावर नोकर भरती दरम्यान भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप करत मुख्यमंत्र्यांकडे पत्र लिहून तक्रार केली. एकनाथ शिंदेंना या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घेत आमदार आणि पदाधिकाऱ्यांची गेल्याच आठवड्यात बैठक घेऊन इशारा दिला, पण त्याचा परिणाम किती होणार ही गोष्ट येणारा काळच ठरवेल.
राजकीयदृष्ट्या शिंदे यांची shivsena पक्षासमोरची आव्हानं मोठी आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षप्रवेशाची मोहीम मात्र त्यांनी जोरदारपणे सुरू केली. काही दिवसांपूर्वी रिपब्लिकन पक्षाचा एक गट रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकरांसोबत युती करण्यास शिंदे यशस्वी ठरलेत. याचा किती फायदा होईल हे मात्र येणारा काळच ठरवेल. मात्र राजकीय वावटळीत पक्षाची ताकद वाढवत ठेवण्याचा नियम तरी त्यांच्याकडून पाहिला जात आहे. विधानसभा निवडणुकीत वीस जागा निवडून आल्यानंतर काहीसे चाचपडत असलेल्या ठाकरेंच्या पक्षाला हिंदी सक्तीच्या विरोधाच्या आंदोलनानं पुन्हा एकदा चालना दिली. यापूर्वी raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येण्याची चर्चाही करण्यात uddhav thackeray कधी उत्सुक नसत, आज मात्र ते यासाठी आस लावून बसलेले आहेत. शिवाय shivsena शिंदे पक्षाच्या आमदारांचे वेगवेगळे कारनामे बाहेर येऊ लागल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेनंही त्यांच्या विरोधात मोहीम उघडली. सामनामध्ये प्रसिद्ध झालेल्या uddhav thackeray यांच्या मुलाखतीच्या निमित्तानं त्यांनी प्रथमच विधानसभा निवडणुकीविषयी आत्मचिंतन केलं, हे खूप महत्त्वाचं आहे. निवडणुकीच्या नऊ महिन्यानंतर महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष असलेल्या shivsena thackeray पक्षानं याविषयी चिंतन करण्याची आवश्यकता होती. या मुलाखतीत thackeray म्हणाले, सगळ्या गोष्टीत हात वर करण्यात काही अर्थ नाही, मी ती जबाबदारी स्वीकारली आहे. लोकसभेला प्रचार करताना चिन्ह नसलं तरी उमेदवार होते, विधानसभेला चिन्ह होते, पण जागा कोणत्या आणि जागा मिळाल्यानंतर उमेदवारी कोणाला द्यायची हे निश्चित नव्हते. ही चूक होती, हे thackeray यांनी मान्य केले. विशेष म्हणजे महाविकास आघाडीत विधानसभा निवडणुकीत समन्वयाचा अभाव असल्याची टीका केली जात होती. uddhav thackeray त्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन म्हणाले, महाविकास आघाडीत समन्वयाच्या अभावापेक्षाही लोकसभेचं यश हे सगळ्यांच्या डोक्यात गेलं होतं. लोकसभेच्या वेळी आपल्याला जिंकायचंय हे आपले पण होतं, विधानसभेला मला जिंकायचंय हा आपल्या जो मीपणा आला त्यामुळे आमचा पराभव झाला, हे thackeray यांनी प्रांजळपणे मान्य केले. त्याचबरोबर जागा वाटपात ती चूक पुन्हा करायची असेल तर एकत्र येण्याला अर्थ नसल्याचं सांगत त्यांनी महाविकास आघाडीवरही एकंदरीतच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. प्राथमिक शाळेमध्ये त्रिभाषा सक्तीच्या माध्यमातून हिंदी लादण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न shivsena thackeray आणि मनसेनं एकत्र येत सरकारनं काढलेले आदेश मागे घ्यायला लावले. मराठी भाषा आणि मराठी माणूस यांच्या हक्कासाठी जन्म झालेल्या शिवसेनेला पुन्हा एकदा याच विषयानं चालना दिली. मराठी भाषेच्या निमित्तानं ठाकरेंच्या शिवसेनेत बऱ्याच दिवसानंतर चैतन्य पाहायला मिळालं. सरकारनं त्रिभाषा सूत्र तुर्तास मागं घेतलं असलं तरी निर्णयाचा अभ्यास करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. त्रिभाषा सूत्र लागू करणारच अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा केली आहे. त्या पार्श्वभूमीवर thackeray बंधूंनी जल्लोषाचा उडवलेला बार हा वेळाधी केलेला उत्साह ठरू नये असं काही जण म्हणतायत. uddhav thackeray आणि raj thackeray मराठीच्या निमित्तानं एकत्र आले, मात्र मेळाव्याचं जे उद्दिष्ट होतं हे दोन भाऊ राजकीय व्यासपीठावरही यापुढच्या काळात एकत्र येणार का याकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. uddhav thackeray यांनी raj thackeray आपल्यासोबत असल्याचं विधान मुलाखतीतही केलंय. मात्र राजकीय युतीविषयी निवडणुका जाहीर झाल्यावर ठरवू यावर राज आणि उद्धव या दोघांचंही एकमत आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी राज ठाकरेंनी सोबत असावं यासाठी उद्धव ठाकरेंचे प्रयत्न सुरू असल्याची चर्चा.
मुंबई महापालिकेत पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता होती. शाखा या शिवसेनेच्या मुख्य वाहिन्या आहेत. मात्र शिवसेना पक्षफुटीनंतर मुंबईतील शिवसेनेच्या शाखा विस्कळीत झाल्या. शिवसेनेचे आजी माजी नगरसेवक एकनाथ शिंदेसोबत गेले आहेत. मनसेची मुंबईत पक्षबांधणी पुरेशी नसली तरी काही भागांमध्ये मनसेचा शिवसेनेला उपयोग होऊ शकतो. महापालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे पक्षासाठी प्रमुख आव्हान हे भाजपचं असणार आहे. ते पेलण्यासाठी राज यांची उद्धव ठाकरेंना मोठी मदत होऊ शकते. मात्र अजूनही राज ठाकरेंनी याबाबतचं आपले सारस्य जाहीर केले नसल्यानं ही युती होणार की नाही याबाबतचा सस्पेन्स कायम आहे. एकनाथ शिंदे गट सत्ताधारी असूनही बैचेन आहे, कारण त्यांचं अस्तित्व दुसऱ्याच्या मेहरबानीवर टिकलेलं आहे. दुसरीकडे uddhav thackeray गट विरोधात असूनही हळूहळू संघटना, आत्मचिंतन आणि संघर्ष या सगळ्याच्या जोरावर पुन्हा मैदानात उतरतोय. मित्रांनो, महाराष्ट्रातलं पुढचं राजकारण या दोन शिवसेनेच्या युती, फुटी आणि पुनर्जीवनावर अवलंबून राहणार आहे. कोण बाजी मारणार हे लोकच ठरवतील, पण खेळ जबरदस्त रंगणार यात मात्र शंका नाही. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.